कास्टिंग काउचचा आरोप झाल्यानंतर kerala काँग्रेसमध्ये सध्या घमासान सुरू आहे. पण त्याचवेळी kerala काँग्रेसचा उरफाटा न्याय देखील समोर आलाय. पक्षाच्या नेत्या सिमी रोझबेल जॉन यांनी कास्टिंग काऊचचा आरोप केलाय. त्यानंतर संबंधित आरोपीची चौकशी करून दोषींना धरण्याऐवजी सिमी रोझाबेल जॉन यांचीच काही तासातच पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. congress पक्षात नेत्यांना खुश करणाऱ्या महिलांनाच पुढे जाण्याची संधी मिळत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला होता. मल्याळम चित्रपटसृष्टीत लैंगिक छळाच्या आरोपांनी रान उठलंय, त्याचं वारं आता राजकारणातही वाहू लागलंय. जॉन यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीनंतर राजकारणातीलही कास्टिंग काउचचा मुद्दा समोर आलाय. त्यावर चौकशी आणि तपास करून संबंधित दोषी नेत्यांवर कायदेशीर कारवाई करण्याऐवजी kerala congress प्रदेश कमिटीनं रविवारी रात्री पत्रक प्रसिद्ध करून जॉन यांना काँग्रेसमधूनच काढून टाकलंय. त्यांनी पत्रकात म्हटलंय की जॉन यांना पक्षातून बडतर्फ करण्यात आलंय. त्यांनी पक्षातील महिला नेत्यांचा मीडिया समोर अपमान केलाय. रोजबेल यांचे आरोप पक्षातील लाखो महिला नेत्या आणि कार्यकर्त्यांचा मानसिक छळ करणं आणि त्यांना बदनाम करण्याच्या उद्देशानं केलेले आहेत. दरम्यान पक्षातून बडतर्फ केल्यानंतर रोजबेल यांनी प्रत्युत्तर दिलंय. त्या म्हणाल्यात की आत्मसन्मान असलेली महिला अशा पक्षात कामच करू शकत नाही. माझ्यावर केलेल्या आरोपांबाबत त्यांच्याकडे पुरावे असतील तर ते त्यांनी समोर आणावेत. एकूणच हे काय सगळं प्रकरण आहे तेही समजून घेऊयात. सिमी रोजबेल जॉन यांनी शनिवारी पक्षातील नेत्यांवर कास्टिंग काउचचे आरोप केले होते. चित्रपट सृष्टीप्रमाणेच राजकारणातही कास्टिंग काउच होत असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. जॉन यांच्या या आरोपानंतर kerala महिला काँग्रेसनं त्यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. जॉन यांनी थेट विरोधी पक्षनेते vdsatheesan यांच्यावर निशाणा साधला होता. मी त्यांच्या गुडबुकमध्ये जाऊ शकले नाही कारण मी त्यांना खुश करू शकले नाही, असा गंभीर आरोपच जॉन यांनी केला. kerala काँग्रेसमधील किती महिलांना समस्यांना तोंड द्यावं लागतं असा सवालही जॉन यांनी यावेळी उपस्थित केला. ज्यांनी आदेशाचं पालन केलं नाही त्यांना चांगली वागणूक मिळत नाही, तर इतरांना पक्ष नेतृत्वाकडून सन्मान मिळतो असा दावा देखील त्यांनी केला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि इतर नेत्यांचा पाठिंबा असताना सतीशन यांनी आपली संधी नाकारली. मी पक्षासाठी जेवढं काम केलं त्याच्याशी सतीशन यांनी केलेल्या कामासोबत तुलनाही होऊ शकत नाही, असं जॉन यांनी म्हटलंय. त्यांनी इतर काही महिलांना दिलेल्या पदांवर आक्षेप घेत सतीशन यांच्यावर गंभीर आरोप केलेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.